नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी मिसळची भाजी करणार आहे. कुकरमध्ये मी मटकी शिजवून घेतली आहे 2 शिट्ट्यांमध्ये. कढई गरम झाली, मी त्यात तेल टाकते. हे बघा, इथे मी कांदा, लसूण, खोबरं, थोडीशी तीळ, अद्रक हे सगळं भाजून घेतलं तव्यावर आणि त्याची पेस्ट काढून घेतली मिक्सरमधून. तेल गरम झालं आहे आता हा मसाला मी तेलामध्ये टाकते. बारीक कापलेला टोमॅटो टाकते. तिला चांगली तरंग येण्यासाठी चिमूटभर साखर टाकायची, तरंग छान येते. चिमूटभर हिंग टाकायचं, कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यात मसाले टाकूया. बघा, बेडगी मिरची पावडर घेतली मी 2 चमचे, हा मिसळ मसाला घेतला आहे 2 चमचे आणि 2 चमचे मीठ आणि हळद. बघा, मसाला भाजला आहे आपला. इथे तेल सुटले मसाल्याला. आता मटकी टाकते, शिजवलेली मटकी. आपल्याला लागेल तितकं पाणी घालायचं. हे बघा, मिसळला उकळी फुटली आहे. वरून कोथिंबीर घालते. आपली मिसळ तयार आहे.